नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. केंद्रात तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथ घेणार आहेत. सलग तिसऱ्यांदा निवडून येत पंतप्रधान पदावर विराजमान होणारे नरेंद्र मोदी हे भारतातले दुसरे राजकारणी आहेत आणि खास करून नेहरूंनंतर मोदीच आहेत. या आधेमध्ये कोणताही गांधी नाही. याच्याही पलीकडे जाऊन आता ही तिसरी टर्म जी पंतप्रधान पदावर विराजमान झाल्याच्या नंतर नरेंद्र मोदी सुरू करतील ती घटक दलांच्या सह आणि घटक दलांच्या मुळे आहे हे सुद्धा विसरून आपल्याला चालणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या तिसऱ्या कार्यकाळातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा जर कुठला लक्षात घ्यायचा असेल तर तो टप्पा आहे घटक पक्षांच्या पलीकडे जाऊन येणाऱ्या काळात भारताला त्यांच्या ध्येय धोरणांच्या आधारे पुढे नेण्याचा. पण हे सगळं तसं पाहायला गेलं तर अपेक्षितच आहे. जे अनपेक्षित आहे त्याचं सूतोवाच करण्यात आलेलं आहे आणि ते सूतोवाच दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही, दस्तूर खुद्द पंतप्रधान पदावर आत्ता असलेल्या आणि भविष्यात सुद्धा असणाऱ्या नरेंद्र मोदींकडूनही नाही, तर नितीश कुमार यांच्याकडून करण्यात आलंय. नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री आहेत, पंतप्रधान पदाचे यापूर्वीचे दावेदार होते. भविष्यात ते पंतप्रधान पदाचे दावेदार असतील नसतील कल्पना नाही, पण नितीश कुमार बोलून गेले आहेत मोदी दोन हजार एकोणतीसलाही निवडून येतील. आणि त्याचाच धागा पकडत मोदींनी जी वक्तव्य केली त्यात एक अत्यंत सावध भूमिका आहे. मोदी म्हणतात रालोआचं सरकार पुढची दहा वर्ष असणार आहे. पुढची दहा वर्ष रालोआचं सरकार असेल याचा दुसरा अर्थ काँग्रेसची आघाडी काही पुढची दहा वर्ष सत्तेत येत नाही आणि काँग्रेस टप्प्याटप्प्यानं खिळखिळी होत जातीये. काँग्रेस आघाडी आजच्या घडीला एकत्रितरित्या जितकी आहे अख्खा भाजप एकत्रितरित्या तेवढाच आहे आणि भाजप आघाडी ही स्वाभाविकरित्या काँग्रेस आघाडीपेक्षा जास्त आहे. गेल्या तीन निवडणुकांमध्ये एकत्रितरित्या काँग्रेसला जेवढ्या जागा मिळाल्या आहेत त्यापेक्षा जास्त जागा एकट्या भाजपानं कमवलेल्या आहेत. अशी अनेक समीकरणं आहेत. सांगायचा मुद्दा हा की दोन हजार चोवीसला मोदी येणार नाहीत म्हणणाऱ्यांच्या समोर दोन हजार चोवीस सोडा दोन हजार एकोणतीस मध्येही त्यांच्याच नेतृत्वात सरकार येईल असं सूतोवाच करण्यात तर आलंच, पण त्याही पलीकडे जाऊन जी गोष्ट घडली आहे ती म्हणजे मोदीच दोन हजार एकोणतीसला असतील.
या निमित्तानं आता आपल्या सोबत असलेल्या विविध मान्यवरांबरोबर आपण चर्चा करणार आहोत, पण तत्पूर्वी आपल्याला आधी बघायचं आहे ते नितीश कुमार यांचं वक्तव्य आणि नितीश कुमारांच्या वक्तव्याच्या नंतरच लगोलग तुम्हाला सलग दिसणार आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. पाहूयात.
कि अगली बार जो आप आइएगा ना, तो इस बार हम देखें कि कुछ इधर उधर कुछ जीत गया है, अगली बार सब हारेगा, हमको पूरा भरोसा। ये सब बिना मतलब का बात बोल बोल करके, बिना मतलब का बात बोल बोल करके क्या किया है? और ये सब कोई काम किया है? उन लोगों ने आज तक कोई काम नहीं किया, देश की कोई सेवा नहीं की है। लेकिन आपने इतनी सेवा की है और उसके बाद इस तरह से हुआ है, तब इस बार फिर जो मौका मिला है तो इस मौका के बाद आगे अब उन लोगों के लिए कोई गुंजाइश नहीं रहेगा, वो सब खत्म हो जाएगा।
साथियों, एनडीए सरकार में हम अगले दस साल में, मैं बहुत जिम्मेवारी के साथ कह रहा हूं, अगले दस साल में।
आपल्या सोबत या चर्चेत कोण मान्यवर आहेत त्यांचा मी आपल्याला पटकन परिचय करून देतो. या चर्चेमध्ये आपल्यासोबत गणेश खणकर आहेत, भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ता प्रतिनिधी या नात्यानं, कपिल ढोके आहेत काँग्रेसचे प्रवक्ता प्रतिनिधी या नात्यानं आणि विकास वैद्य आहेत आपल्याकडे राजकीय विश्लेषक या नात्यानं. पहिला या चर्चेतला प्रश्न माझा आपल्यासोबत असलेल्या कपिल ढोके यांना आहे. कपिलजी, प्रश्नापूर्वी एका गोष्टीचा पटकन खुलासा करा, माझा आवाज नीट येतोय आपल्यापर्यंत?
येतोय.
आपण सांगा, पुढच्या दहा वर्षात रालोआच सरकार ही भविष्यवाणी आजच्या दिवशी अपेक्षित होती का तुम्हाला?
बिलकुल अपेक्षित नव्हती, परंतु ते नरेंद्र मोदी आहेत, ते काहीही बोलू शकतात. म्हणजे निवडणुकीच्या अगोदर हीच म्हणजे मोदींच्या भविष्यवाणीवर कितपत विश्वास ठेवावा हा प्रश्न आता भारतीयांना खऱ्या अर्थानं पडलेला आहे. या निवडणुकीच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अगोदर अबकी बार चारसो पार असं म्हणत भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेतृत्वापासून गल्ली बोळातल्या कार्यकर्त्यापर्यंत सगळ्यांनी नारा दिला होता. परंतु निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आणि निवडणुकीनंतर, म्हणजे निवडणुकीच्या प्रचारादरम्यान हवा निघून गेली होती आणि निवडणुकीनंतर पूर्णपणे चारसो पारचा फुग्गा फुटलेला आहे. तसाच फुग्गा म्हणजे मला एक सांगा, तीनशे तीन जागांवरून दोनशे चाळीस दोनशे चाळीस पर्यंत आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना म्हणजे स्वतः स्वतःचा विजय कसा साजरा करावा असा वाटतो हा सुद्धा प्रश्न आहे.
जी
आणि दुसरी गोष्ट, आज आपली परिस्थिती काय आहे, आज आपण आपली परिस्थिती किती खराब होते आहे सगळ्यांना माहिती आहे, हवा निघून गेलेली आहे.
बर,
पण आता पुढच्या काळात सहकाऱ्यांना डगमगून चालणार नाही, सहकाऱ्यांना आत्मविश्वास दाखवावा लागतो. म्हणून नरेंद्र मोदीजींनी दोन हजार एकोणतीस मध्ये सुद्धा आम्ही येऊ अशा पद्धतीचा एक खोटा आत्मविश्वास देण्याचं काम केलेलं आहे.
मला पटकन या निमित्तानं चर्चेला पुढे जात असताना गणेश खणकर यांना बोलण्याची संधी द्यावीशी वाटतेय, पण तत्पूर्वी एक विश्लेषण घेण्याच्यासाठी आधी आपण विकास वैद्य यांच्याकडे जाऊयात. विकास विकासजी, आपल्यालाही विचारेन, आवाज वगैरे माझ्या आपल्यापर्यंत पोहोचत असेलच, आपण पटकन या प्रश्नाचं उत्तर देणं अपेक्षित आहे की चारशे पार हा एक नरेंद्र मोदींचा नारा होता, ज्यात त्यांना चारशे पेक्षा अधिक जागा मिळवण्याचं एक लक्ष कार्यकर्त्यांना द्यायचं होतं. दुसऱ्या बाजूला प्राप्त स्थितीमध्ये आता पुढील दहा वर्ष रालोआचं सरकार असं ते म्हणतायत. यातला गुणात्मक फरक काय आणि तो गुणात्मक फरक काल मोदी सरकार आज रालोआ सरकार इथपर्यंत येऊन पोहोचलाय का?
नाही, याच्यामधला एक सगळ्यात महत्वाचा भाग आपल्याला लक्षात घ्यावा लागेल की चारशे पारची जी घोषणा मोदींनी केली होती किंवा भाजपाने केली होती ती पूर्ण झाली नाही, हे हे सत्य आहे, सगळ्यांसमोर उघड आहे. पण त्यासोबतच त्यांनी एक दोनशे चाळीस सीट्सचा एक मोठा पल्ला जो पार केलेला आहे तो आपल्याला नाकारून चालत नाही. आणि जे काँग्रेस हा महत्वाचा पक्ष जो आहे त्यांच्या जरी जागा वाढल्या असल्या तरी त्या जागा आपण मगाशी आपल्या निवेदनात जसं म्हटलं की त्या तीन निवडणुका मिळून देखील त्यांचा तो आकडा पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे आपण आपण हे या पद्धतीने घ्यायला हवं माझ्या मते की एक भाजप सारखा मोठा एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि तो या वेळेला आपल्या जागा कुठे कमी पडल्या याचा निश्चितपणे विचार करून, आणि ही जी एक युती या ठिकाणी आलेली आहे, चंद्राबाबू नायडू असतील, नितीश कुमार असतील, तर ही एक अत्यंत महत्वाची नीती युती जी आहे या ठिकाणी हे झालेली आहे. त्याच्यामुळे मला वाट मला असं वाटतं स्वतःला की हा जो आपण त्याला अतिशयोक्ती म्हणू शकत नाही, कारण मोदींसारखा नेता एक जे बोलतो हे कबूल आहे की जे जे त्यांनी जे चारशे पारचा नेता हे म्हटलं आणि ते झालं नाही पूर्ण, की आता खिल्ली उडवणं सुरू आहे की यांनी चारशे पार म्हटले होते आणि ते दोनशे बहात्तरचं बहुमत देखील प्राप्त करू शकले नाही.
बर जी बर
पण पण हा जो रालोआचा जो त्यांनी जो नारा दिलेला आहे, मला स्वतःला वाटतं की भाजप निश्चितपणे याचा आत्मचिंतन करेल. गेल्या काही
बर आपण त्या निमित्तानं पटकन भाजपालाच बोलतं करू. गणेश खणकर आपल्यासोबत आहेत. गणेशजी, दोनशे बहात्तर जमलं नाही, चारशे अजिबातच जमलं नाही, तीनशे जाता जाता कशी बशी परिस्थिती झाली. हे सगळं घडत असताना रालोआ दहा वर्ष पुढची सत्तेत असेल असं का सांगत आहात? हा अति आत्मविश्वास आहे का? आणि अति आत्मविश्वासाची किंमत आजच्या निवडणुकीमध्ये तुम्ही चुकवून बसलेले आहात.
नाही नाही, मला मला असं अजिबात वाटत नाही. बघा, असं आहे की मगाशी आमच्या मित्रांचं विश्लेषण मी ऐकत होतो, पण स्वाभाविक आहे, निवडणूक संपलेली आहे, निवडणुकीत आम्हाला जास्त जागा मिळाल्यात, या सगळ्यांनी किती प्रयत्न केले तरी त्यांच्या सगळ्यांचे मिळून जितक्या होत नाहीत तितक्या आमच्या जागा झालेल्या आहेत. आणि प्रसादजी, मी अधिक वेळ न घेता मी फक्त एक छोटंसं विश्लेषण करेन की गेल्या दहा वर्षानंतर ज्या वेळेला आमचं सरकार आहे, आम्हाला दोनशे त्र्याहत्तर असतील, तीनशे तीन असतील, त्याच्यावरून आम्ही दोनशे चाळीस वर आलो. काँग्रेस ही दोन हजार नऊ साली किती जागा जिंकली होती आणि ज्यावेळी ती पराभूत झाली त्यावेळी त्यांना किती टक्के मतं मिळाली आणि त्यांची कशी वाताहत झाली, ते बेचाळीस जागांपर्यंत खाली उतरले, हा इतिहास आहे. त्यामुळे आम्ही त्या इतिहासाकडनं बरंच काही शिकलेलो आहोत. कुठेतरी उत्तर प्रदेश असेल किंवा महाराष्ट्र असेल किंवा राजस्थान असेल, ज्या ठिकाणी आमची काही समीकरणं चुकलेली असतील त्याच्यापासून धडा घेऊन आम्ही कामाला लागलो आणि तोच आत्मविश्वास, तो
बर, तुम्ही कामाला लागलात, तुम्ही कामाला लागलात असं म्हणता आहात. मला पटकन आधी विकास वैद्यांपर्यंत पोहोचू द्यात. या निमित्तानं विकासजी, या गोष्टीचा खुलासा करा की भाजप म्हणतो ते कामाला लागले, त्यांनी त्यांच्या चुका पाहायला सुरुवात केली, चुका दुरुस्त करायला सुरुवात केली, पण आत्ताच्या घडीला स्वतःच्या चुका दुरुस्त करणं हे एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला सोबत्यांना राखणं ही सगळ्यात मोठी आव्हानात्मक जबाबदारी आहे का भाजपवर? आणि अशा जबाबदारीसह ते दहा वर्ष पुढे जाणार आहेत का, सोबत टिकणार आहेत का?
हो, मला मला असं वाटतं की जे कामाला लागले आहेत हे निश्चितपणे आहे, कारण आपण नजीकच्या याच्यात ज्या घडामोडी बघतोय, ज्या पद्धतीने त्यांचं एक रिस्ट्रक्चरिंगचं त्यांनी हे सुरू केलेलं आहे, जे अद्याप जरी ओपनली त्यांनी हे मान्य केलेलं नाहीये. आणि आपण जसं म्हणता की सोबत नितीश कुमार आणि नायडूंना सांभाळत, याशिवाय त्यांच्यासमोर एक फॉर्मिडेबल विरोधी पक्ष पण उभा राहणार आहे. त्याच्यामुळे अनेक समीकरणं, जसं जसं एक तासाची चर्चा आहे समजा संसदेमध्ये, त्यामध्ये जवळजवळ चोवीस ते सव्वीस मिनिट त्यांना विरोधी पक्षांना द्यावे लागणार होते, ज्या आधी भाजप हा स्वतः त्यांचे पूर्ण बहुमत पूर्ण करत होता दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये. तर ही आव्हानं की या नेत्यांना कोणती मंत्रिपद, या या पक्षांना कोणती मंत्रिपद द्यायची, याशिवाय त्यांचे रुसवे फुगवे हे करत त्यांना हे सांभाळायचं. पण मला स्वतःला वाटतं की मोदींची जी नेतृत्व क्षमता आहे, आपण केवळ या एका इलेक्शनवर ती कमी लेखू नये आणि त्या नेतृत्व क्षमतेवर विरोधी पक्ष विरोधी पक्षांचं आव्हान सांभाळत आणि याशिवाय मित्र पक्षांचे जे काही रुसवे फुगवे आहे, मित्र पक्षांच्या ज्या काही अडीअडचणी यांना सगळ्यांना सांभाळून मला स्वतःला वाटतं की मोदी हे करू शकतात.
जी जी तुमच्या लेखी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी ही टर्म राखणं, सगळ्यांना सोबत घेणं शक्य आहे. आता यातला जो बदल आहे तो आपल्याला एकदा काँग्रेसकडून विचारून घेऊ, समजून घेऊयात. काँग्रेसच्या लेखी प्राप्त स्थितीमध्ये नरेंद्र मोदींना सोबत्यांना राखण्यात अडचणी येतील असं वाटतंय का? आणि मोदी सुद्धा आपल्या कार्यपद्धतीत बदल करतील, जर तो बदल केला तर त्यांचे पाच वर्ष सहज निघतील वाटतंय आपल्याला? कपिल ढोके
हे बघा, मला सर्वात अगोदर नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जे काही एनडीए सरकार तिसऱ्यांदा सरकार स्थापन करत आहे त्या एनडीए मध्ये सहभागी असलेल्या भाजप आणि इतर सदोतीस पक्षाच्या, म्हणजे भाजपा सोडून जे सदोतीस पक्ष एनडीए मध्ये सहभागी आहेत त्या सदोतीसही पक्षांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, नेत्यांचं मला अभिनंदन करायचं आहे. अभिनंदन एवढ्यासाठी करायचं आहे प्रसादजी की आजपर्यंत त्यांना मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, आता हा मोदी सरकार हा शब्द गायब होऊन आज पंतप्रधानांच्या भाषणामध्ये एनडीए सरकार, रालोआ सरकार अशा पद्धतीचे शब्द घ्यायला लागले. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, नरेंद्र मोदींचं जर आपण पाहिलं असेल तर मागच्या वेळी तीनशे तीन जागा जिंकले असताना मोदीजी सातत्यानं विरोधी पक्षाच्या सहकारी पक्षाच्या लोकांना फार गांभीर्यानं घेताना आपल्याला दिसले नाही.
जी,
पण यावेळी नरेंद्र मोदींना गिरे तो भी टांग ऊपर, मेरी मुर्गी की एक ही टांग अशा पद्धतीचं सरकार चालवता येणार नाही. त्यांना प्रत्येकाला सन्मान द्यावा लागेल. आणि नरेंद्र मोदींच्या आतापर्यंतचा स्वभाव पाहता मला तरी वाटते की कुणाला किंमत देणे, कुणाला मान सन्मान देणे, कुणाचं ऐकून घेणे ही परंपरा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये कुठेही दिसत नाही. आणि नरेंद्र मोदींच्या याच स्वभावामुळे नरेंद्र मोदींना त्यांच्या नेतृत्वामध्ये या सरकारची पाच वर्ष पूर्ण करणं हे अत्यंत कठीण आहे, ते पूर्ण करू शकणार नाही. आणि उतरती कडा आता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाला आणि एनडीए ला लागलेली आहे. म्हणजे नितीश कुमारांच्या बाबतीत काय बोलायचं, आपण नितीश कुमारांचं भाषण आता दाखवत होते, नितीश कुमार सुद्धा मोदींचे गोडवे गात होते, पण हेच नितीश कुमार दर पंचवार्षिक मध्ये कुठेतरी एक दोनदा पलट्या मारल्याशिवाय राहत नाही, त्यांना करमत नाही, तसा त्यांचा स्वभाव आहे. मग हेच नितीश कुमार आता केंद्र सरकारमध्ये जेव्हा सहभागी झाले तेव्हा ते पलटी मारणार नाहीत कशावरून? कुणीतरी ठामपणे सांगू शकतं का की नितीश कुमार पाच वर्ष पूर्ण करतील म्हणून?
बिलकुल बिलकुल या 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 मुद्द्यांवर आपण बोलूच, पण कपिल ढोके तुमच्या या मुद्द्याला पुढे नेत असताना गणेश खणकरांपर्यंत पोहोचण्यापूर्वी तुम्ही मनापासून एका गोष्टीचं उत्तर द्या आणि अत्यंत स्पष्टपणेच सांगा, तुम्हाला अजिबात वाटत नाही की नरेंद्र मोदी आपली कार्यशैली बदलू शकतात? अचानक अनपेक्षितरित्या त्यांनी सगळ्यांना सोबत घेण्याची भूमिका घेतली तर?
मला विचारलं ना?
बिलकुल बिलकुल कपिलजी.
नाही, बिलकुल बदलू शकत नाहीत. नरेंद्र मोदींचा म्हणजे तुम्हाला जर माहिती असेल तर नाना पटोले ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून काम करत होते, त्यांनी शेतकऱ्यांबद्दल प्रश्न विचारला तर नरेंद्र मोदी नानाभाऊ पटोले यांच्यावरती चिडले आणि शेतकऱ्यांचा विषय माझ्याकडे काढू नका असं म्हणून मग नाना पटोले साहेबांनी हिंमत दाखवली ती बैठक लाताडण्याची. म्हणजे मोदींना त्यांच्या मनाविरुद्ध काही चालत नाही, मोदींना दुसरा कोणी सहन होत नाही, मोदींची ऐकण्याची परंपरा नाही, मेरी मुर्गी की एकी टांग अशा पद्धतीचं मोदींचं सरकार चालवण्याची पद्धत आहे आणि लोक तीच पद्धत नाकारतील, म्हणजे तीच पद्धत त्यांना भारी जाईल. ते त्यांच्या कार्यपद्धतीत कुठलाही बदल करणार नाहीत आणि पाच वर्ष एनडीए सरकार पूर्ण करणार नाही. त्याला जबाबदार नरेंद्र मोदींचा स्वभाव स्वभाव असणार आहे.
कपिल ढोकेंच्या या उत्तरानंतर आपल्याला गणेश खणकरांना संधी द्यायची आहे, पण गणेश खणकर, मला तुमच्याकडून अपेक्षित हेच आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सातत्यानं विरोधकांनी केलेले आरोप कोणते आहेत, तर ते हुकुमशहा पद्धतीनं वागतात, ते दुसऱ्या कोणाचं ऐकत नाहीत. गेल्या दोन तीन दिवसात मी नरेंद्र मोदींना पाहतोय, त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात बदल झालेला दिसतोय. त्यांनी ज्या दिवशी त्यांचं भारतीय जनता पार्टीच्या मुख्यालयामध्ये स्वागत झालं तेव्हापासून एनडीए सरकार म्हणायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी त्या दिवसापासून आज तागायत मोदी सरकार म्हटलेलं नाहीये. याच्याच पुढे जाऊन ज्या पद्धतीनं नितीश आणि चंद्राबाबू या दोघांच्या सोबत त्यांची कॅमेराडरी, हा एक इंग्लिशमधला शब्द आहे, त्यांचं त्यांचं वागणं सहजगत्या दिसतंय, याच्यातून मोदी सुद्धा परिस्थितीनुरूप बदलतायत. खरं आहे की खोटं आहे?
बघा प्रसादजी, असं आहे की ज्या व्यक्तीनं संपूर्ण आयुष्य वाहून घेतलंय, म्हणजे आता मी काँग्रेसच्या प्रवक्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, जे ज्या पद्धतीची भाषा वापरतायत, मी तुम्हाला म्हणजे हा विषय नाही आहे, पण अशीच भाषा तुम्ही आमच्याबद्दल वापरत राहा, मला तुमच्याकडनं दुसरी अपेक्षा नाही. पण मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेला पूर्ण केलेला कार्यकाळ, त्यानंतर त्यांनी देशामध्ये पंतप्रधान म्हणून पूर्ण केलेला कार्यकाळ, जरा शांत बसा, मला तुमची प्रतिक्रिया नकोय, शांत बसा, जरा शांत बसायचं.
अहो, भाषेचं ज्ञान भाजपच्या लोकांनी शिकू नये. ज्यावेळी तुमचे पंतप्रधान या देशामध्ये येतात आणि आदरणीय पवार साहेबांसारख्या मोठ्या नेत्यांना भटकती आत्मा म्हणतात, त्यांची कुठे भाषा सभ्य आहे?
मी तुम्ही बोलत असताना बोललो का?
अहो शांत बसा. तुम्ही कुठे भाषेचं ज्ञान सांगता? तुम्ही कुठे भाषेचं ज्ञान सांगता?
तुमच्या पप्पूची टांग किती वेळा मोडली बोलू का?
गणेश खणकर, तुम्हाला अधिकार नाही, नैतिक अधिकार नाही भाषेचं ज्ञान सांगायचा.
तुमच्या पप्पूला सांभाळा अगोदर. आम्ही मध्ये बोललो का?
तुमचे पंतप्रधान देशा महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्रामध्ये येऊन खालच्या भाषेत प्रचार करतात, त्यांना हिंमत आहे का तुमच्यात मोदींना भाषेचं ज्ञान सांगायची, चॅनलवर यायचं, बडबड करायची?
तुम्ही बोलायचं नाही. तुमच्या पप्पू बद्दल बोललो का मी? तुमचा पप्पू कुठे जातो बोललो का मी? अजिबात मध्ये बोलायचं नाही, शांतपणे ऐकून घ्यायचं, शांतपणे ऐकून घ्यायचं, शांतपणे ऐकून घ्यायचं.
तुमच्यात आहे का हिंमत मोदींना मोदींना सभ्य भाषा वापरायला सांगायची हिंमत आहे का तुमच्यात?
तुमच्या पप्पू बद्दल मी एकही शब्द बोललो का?
अहो गणेश खणकर,
अजिबात बोललो नाही ना?
तुम्हाला भाषेचा नाही, मग तुम्ही माझ्या भाषेवर आक्षेप कशाला घेता?
मग ऐकून घ्यायचं गपचूप, शांतपणे ऐकून घ्यायचं.
तुमची अस्वस्थता मी समजू शकतो.
तुमचं मी अभिनंदन केलं, <laughs> शांतपणे ऐकून घ्यायचं.
चारशे पारचा फुग्गा फुटलेला आहे. मोदी सरकार आता तुम्ही म्हणू शकत नाही एनडीए सरकार म्हणून इतरांना झेलावं लागतं.
<laughs>
तुमची अस्वस्थता आहे.
आपण पटकन आपण पटकन चर्चेत एक थोडंसं सौम्य मर्यादा या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन पुढे नेणं गरजेचं आहे. वेळेच्या मर्यादेत गणेश खणकर, आपण आपली भूमिका मांडावी.
आता यामध्ये तुम्ही जे म्हणालात तर मुख्यमंत्री म्हणून गुजरातमध्ये त्यांनी केलेलं काम, गेली दहा वर्ष देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी केलेलं काम, जगभरामध्ये कधी नव्हे ते भारताच्या पंतप्रधानांना मिळालेलं समर्थन आणि आता आपण जागतिक नेतृत्वाकडे करत असलेली वाटचाल, स्वाभाविक आहे प्रसादजी, ज्याला एक मॅच्युरिटी म्हणतात ना, ती मॅच्युरिटी त्यांच्यामध्ये आहे. कोणी कितीही काय म्हणालो तरी मोदींमध्ये कधीही बदल आजपर्यंत, म्हणजे आम्ही ज्या ज्या वेळेला पक्षाच्या बैठकांमध्ये बघितलंय, जे तुम्ही बघत नसाल ते आम्ही बघितलं. प्रत्येक कार्यकर्त्याची आवर्जून चौकशी करतात, पदाधिकाऱ्यांशी बोलतात. आता हे काही जणांना जर वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे.
नाही मग गणेश खणकर मला एक सांगा, गणेश खणकर मग मला एक सांगा, तुम्ही जर असं म्हणता आहात की ते एवढे सहृदयी आहेत तर मग नरेंद्र मोदी हुकुमशाह आहेत, नरेंद्र मोदी कुणाचं ऐकत नाहीत, हा सगळा प्रचार कुठून सुरू होतो आणि तो खपवू का दिला जातो?
नाही, पण मला एक प्रसादजी, मला एक सांगा, हा प्रचार ज्यांनी केला, हा प्रचार ज्यांनी केला असेल, मुळात अहो देशावर आणीबाणी लादण्याचा त्यांचा इतिहास आहे. आम्ही त्यांच्याकडनं, मी मगाशीच तुम्हाला म्हणाल ना, मी त्यांच्याकडनं दुसरी काही अपेक्षा करत नाही. तुम्ही आमच्याबद्दल हे बोलत राहा म्हणून मी शुभेच्छा दिल्या की हे तुम्ही बोलत राहा, कारण तुमच्याकडनं दुसरी अपेक्षा काही नाही.
हो, आम्ही आम्ही करून दाखवतोय म्हणून बोलतोय गणेशराव.
तुम्ही तुम्ही करत राहा. कारण कसं आहे बघा, तुम्हाला जेव्हा संधी होती तुम्ही नाही केलं, आम्हाला संधी मिळाली, आम्ही आमचं काम करणार.
गणेशराव चारशे पारचं काय झालं? गणेशराव चारशे पारचं काय झालं?
त्यामुळे तुमच्याकडनं दुसरी अपेक्षा नाही आम्हाला, अजिबात अपेक्षा नाहीये.
अहो तुमचं काम चारशे पारचं होतं, झालं काय? गणेशराव चारशे पारचं काय झालं याचं उत्तर द्या.
तुम्ही आमच्यावर टीका करत राहा, देशातल्या जनतेला कळतं की आता देश कुठे चाललेला आहे.
ठीक आहे ठीक आहे तुमच्या लेखी नरेंद्र मोदी एक परिपक्व राजकारणी आहेत, ते त्यांच्या परिपक्वतेतून भूमिका घेत राहतील. मला चर्चेला आता एका टप्प्यातून पुढच्या टप्प्यात न्यायचंय आणि ती चर्चा आहे ती स्वाभाविकरित्या विकास वैद्य यांच्यापासून सुरू करायला हवी. मुद्दा इथे असा उपस्थित राहतो. ठीक आहे, नरेंद्र मोदी, नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू तीन प्रमुख राजकारणी आहेत ज्यांच्यामुळे आता केंद्रातलं सरकार स्थापन होत आहे. या तिघांनाही असं वाटतंय, म्हणावंसं वाटतं की पुढची दहा वर्ष रालोआचं सरकार राहील. मला आता या वेळेलाच हा प्रश्न उपस्थित करायचा आहे आणि विकासजी आपण त्याचं उत्तर द्या. जेव्हा दहा वर्ष रालोआचं सरकार टिकेल असं म्हटलं जात असेल, एकदम विपरीत स्थितीमध्ये काँग्रेसची आघाडी पुढचे काही महिने तरी टिकेल का, हा प्रश्न आहे. याचं कारण असं, महाराष्ट्रातल्या निवडणुका महा आहेतच, पण तत्पूर्वी केंद्रात काँग्रेस सोबत राहून पदरात काहीच पडणार नाही ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. विकासजी आपलं म्हणणं काय?
अगदी अगदी बरोबर आहे. तुम्ही हा जो मुद्दा म्हटला हा अगदी योग्य मुद्दा तुम्ही मांडलेला आहे याच्यामध्ये आणि मी या मताशी सहमत आहे. आणि दुसरा एक मुद्दा सर्वात महत्वाचा आहे का की जे मोदींच्या वक्तव्यातला जो बदल आहे तो एक आपण त्याला लवचिकता किंवा राजकीय परिपक्वता जशी म्हणू तसं काँग्रेसची काँग्रेसची एकजूट किंवा जी काही या इलेक्शनमध्ये दिसली किंवा जी काही भासवण्यात आली, तर मला स्वतःला वाटतं की ज्या प्रकारे आपण मगाशी म्हणालात की मोदींना नायडू आणि नितीश कुमारांना घेऊन चालायचं, त्याचप्रमाणे आपल्याला हे विसरून चालणार नाही की समोरची जी आघाडी आहे त्यांच्याकडे काँग्रेस हे अंतर्गत गटबाजीबद्दल प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे इतर जे महत्वाचे नेते त्या ठिकाणी आहे, तर आपल्याला हेही विसरून चालणार नाही की त्यांची एकजूट जी आहे ती किती दिवस कायम राहील. त्यामुळे हा जो सगळा दहा वर्ष रालोआचा हा जो मोदी किंवा नितीश कुमारांचं म्हणणं आहे त्याला त्याला आधार याकरता आहे की त्याला आधार हा जो विरोधी पक्षांमधली जी गटबाजी आहे, म्हणजे ती विरोधी पक्षांमधली गटबाजी ती पण एक आहे त्या आघाडी अंतर्गत, आणि याशिवाय काँग्रेस अंतर्गत आघाडी देखील जी काँग्रेस अंतर्गत देखील जी गटबाजी आहे ती पण आपल्याला विसरून चालणार नाही.
जी
आपण इंडिया आघाडीचे जे
बिलकुल, आपण पटकन गणेश खणकर यांना यावर बोलतं करू आणि टप्प्याटप्प्याने चर्चेला पुढे नेऊ. गणेश खणकर आधी बोलतील, त्यानंतर कपिल ढोके. गणेशराव, काँग्रेसच्यासाठी महाराष्ट्रातली किमान आव्हानं काय हे तर आपण सांगाच, पण त्याचबरोबर देशपातळीवर सुद्धा काँग्रेस सोबत किती जण टिकतील, किती जण राहू इच्छित असतात?
प्रसादजी, एक तर म्हणजे आता ही आपली चर्चा सुरू असताना तुम्ही खाली एक स्ट्रीप चालवताय, मोदींमध्ये बदल होणं अशक्य. तर मी मगाशी एक वाक्य बोललो होतो की मोदी जसे आहेत तसेच ते वागतात आणि आम्ही ते कार्यकर्त्यांनी अनुभवलेलं आहे. म्हणून परत एकदा सांगतो, आता जेव्हा तुम्ही मला हा प्रश्न विचारला, एक चर्चा सुरू आहे की राहुल गांधी विरोधी पक्षनेते होणार, मी त्यांना शुभेच्छा देतो. ते ज्या वेळेला संसदेमध्ये बोलायला उभे राहतील त्या दिवशी त्यांच्या मर्यादा स्पष्ट होतील. आणि हे लक्षात ठेवा, संसदीय लोकशाहीमध्ये तुम्हाला दरवेळेला रिझल्ट द्यावा लागतो. रिझल्ट हे मिठी मारणं, डोळा मारणं आणि अश्रू ढाळणं हे असं करून तुम्हाला राजकारण नाही चालवता येत. त्यासाठी तुम्हाला रिझल्ट द्यावा लागतो. तुम्ही महाराष्ट्राच्या बाबतीतलं मला विचारत असाल तर या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुस्लिम मतांची जी बेगमी आता शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसने केलेली आहे, ही खालच्या पातळीवरती जेव्हा ही निवडणूक उतरेल, ही वरच्या पातळीवरची निवडणूक होती आणि मी धाडसानं बोलत असलो तरी माझं वाक्य लिहून ठेवा की हा पीक पॉइंट होता,
जी ठीक आहे, थोडक्यात म्हणजे विधानसभेला जेव्हा ही निवडणूक पोहोचेल.
ही परत रिपीट होणार नाही. ही भांडणं यानंतर थोडा कालावधीनंतर तुम्हाला दिसतील आणि लवकर त्याची सुरुवात होईल.
कपिल ढोके, उत्तर आहे का या मुद्द्यावर आपलं?
गणेश खणकरांना माझा प्रश्न आहे की हिंदू मुस्लिम हा मुद्दा निवडणुकीमध्ये कोणी केला याचं प्रामाणिकपणे उत्तर त्यांनी द्यावं. पहिली गोष्ट, नरेंद्र मोदींच्या भाषणामध्ये हिंदू मुस्लिम, अहो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम याशिवाय एक सुद्धा भाषण तुमच्या पंतप्रधान होत नव्हतं, हे आधी मान्य करा.
अहो फतवे काढले ना लोकांनी पुण्यामध्ये, फतवे काढले ना, त्याचे व्हिडिओ फिरले. अहो फतवे काढले ना लोकांनी. रवींद्र धंगेकरांना मतदान करा, सुप्रिया सुळेंना मतदान करा, तुम्ही आणखीन काय बोलताय?
या देशामध्ये नरेंद्र मोदींनी केलं, अहो संविधानाची पायमल्ली करण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं.
हे फतवे काढायची गरज काय होती? काय बोलताय तुम्ही?
प्रचाराच्या भाषणामध्ये हिंदू मुस्लिम हा शब्द कुणी आणला?
तुमच्या तुमच्या प्रचारामध्ये हिरवे झेंडे कुठून आले?
हिंदू मुस्लिम हा शब्द कुणी आणला?
काय बोलणार तुम्ही?
प्रचाराच्या भाषणामध्ये हिंदू मुस्लिम कुणी आणला?
हिरवे झेंडे कुठून आले?
तुमच्या ताकद नव्हती मुस्लिमांच्या विरोधात बोलायचं, ते कोणी सुरू केलं?
तुम्ही काय बोलणार तुम्ही?
गणेश खणकर शांतपणे ऐकून घ्या, ऐकायला शिका.
हिरवे झेंडे दाखवण्याची तुम्हाला गरज काय होती?
गणेश खणकर ऐकायला शिका, गणेश खणकर ऐकायला शिका.
हिरवे झेंडे का म्हणून दाखवले तुम्ही?
प्रसादजी त्यांना समजावून सांगा, आधी मला पूर्ण करू द्या.
का नाही का दाखवले याचं उत्तर द्या.
हिंदू मुस्लिम हा मुद्दा कोणी आणला? हिंदू मुस्लिम हा मुद्दा आपल्या भाषणामध्ये देशाच्या पंतप्रधानांनी उपटून काढला.
हिरवे झेंडे प्रत्येक ठिकाणी फतवे काढले तुम्ही, त्याचे व्हिडिओ फिरले. जर आम्ही बोललो तर आम्ही तुम्ही आम्हाला जातीयवादी म्हणता, मग तुम्ही कोण?
या देशामध्ये सातत्यानं हिंदू मुस्लिमांमध्ये भांडण लावण्याचं काम केलं, संविधानाला मानायला तयार नव्हते. राहुल गांधी आणि इंडिया आघाडीच्या सगळ्या शिलेदारांनी संविधानाच्या रक्षणासाठी पुढे आले आणि म्हणून आज देशाच्या हुकुमशाह असलेल्या पंतप्रधानाला संविधानाची पायमल्ली करणाऱ्या मोदींना संविधानासमोर नतमस्तक व्हावं लागलं.
तुम्ही कोण? ज्यांनी देशावर लोकशाही लादली तर संविधान संविधानाच्या बद्दल आमच्याशी बोलणार का
ही राहुल गांधींच्या विचारांची ताकद आहे, इंडिया आघाडीच्या विचारांची ताकद आहे.
तुम्ही? तुम्ही तुम्ही देशावर लोकशाही लादली. अहो या देशामध्ये सगळ्यात जास्त सरकार तुम्ही बरखास्त केली आणि तुम्ही बोलता संविधानाबद्दल.
आणि येत्या काळात सुद्धा कुठलंही आव्हान नाही, मोदींच्या भूलथापांना, भाजपच्या भूलथापांना बळी न पडता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येईल.
काय बोलताय हो? तुमचा अभ्यास आहे का राजकारणाचा? किती वेळा सरकार बरखास्त केली? काय बोलताय तुम्ही? कसलं संविधान?
अहो हिंदू मुस्लिम बद्दल बोला, गणेश खणकर ऐकायला शिका.
तुम्हाला कळतं का संविधान म्हणजे काय?
हिंदू मुस्लिम हे कोणी सुरू केलं? गणेश खणकर प्रामाणिकपणे स्वतःच्या छातीवर हात ठेवून सांगा, तुमचा नेता महाराष्ट्रामध्ये येऊन हिंदू मुस्लिमच्या बाता करतो, हिंदू मुस्लिम वाद
अहो तुमच्या
चर्चेला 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 मूळ
लावण्याचा प्रयत्न करतो.
प्रचारामध्ये काय?
मुद्द्याकडे आणायचं होतं. नेमकी ही चर्चा चर भरकटत असताना मला हस्तक्षेप करून सांगावंसं वाटेल. कपिल ढोके, आपल्याला खरं तर या गोष्टीचा खुलासा करायचा आहे. कपिल ढोके ऐकून घ्या, कपिल ढोके ऐकून घ्या, आपल्याला याचा खुलासा करायचा आहे. आजच्या घडीला तुमचा काँग्रेस आघाडीचा धर्म हा टिकणार आहे का भविष्यात मधला?
शंभर टक्के टिकणार आहे, कारण काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी ही संविधानाच्या रक्षणासाठी तयार झालेली आघाडी आहे आणि या देशामध्ये गेल्या दहा वर्षात संविधानाची पायमल्ली करणाऱ्या नरेंद्र मोदींना संविधानासमोर नतमस्तक व्हावं लागलं. यामध्येच इंडिया आघाडीचा विजय आहे आणि येत्या काळात सुद्धा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडिया आघाडी ही टिकणार आहे.
कपिलजी, अहो कपिलजी, दोन हजार एकोणीस मध्ये पण ते संविधानासमोर नतमस्तक झाले होते, तेव्हा कुठे तुमचा मुद्दा होता?
दोन हजार चोवीस मध्ये मी सॉरी बदल करतो,
जी जी दोन हजार चोवीस मध्ये पण ते एकोणीस मध्ये पण नतमस्तक झाले होते.
अहो दोन हजार चौदा मध्ये, अहो चौदा मध्ये
जी गणेश खणकर पटकन.
पायमल्ली केली सातत्यानं.
जी बोला.
दोन हजार चौदा मध्ये संविधानासाठी अधिवेशन बोलवणारे मोदी हे देशातले एकमेव पंतप्रधान आहेत.
संविधानाची सातत्यानं पायमल्ली करण्याचं काम केलेलं आहे नरेंद्र मोदी.
नाही, एवढंच कशाला गणेश खणकर, तुम्हाला आठवण करून
<laughs>
अहो गणेश खणकर, तुमचा
देता येत असेल तर सांगतो. कपिल ढोके एकच मिनिट ऐका. कपिल ढोके, ज्या वेळेला सुवर्ण महोत्सव होता, ज्या वेळेला सुवर्ण महोत्सव होता घटनेचा, त्यावेळेला अंबारीमध्ये राज्यघटना ठेवून नरेंद्र मोदींनी त्याची निवड त्याची मिरवणूक काढली होती.
काय उत्तर आहे काय अनंत हेगडेच्या वाक्यावर तुमचं?
प्रसादजी, मला संधी देणार आहात तुम्ही, एक फक्त बोलायचंय मला.
ठीक आहे, बोला.
बघा, असं आहे की ढोके साहेब, मी तुम्हाला फक्त एवढंच तुम्हाला शुभेच्छा देऊन सांगतो की या संविधानाबद्दल आणि तुम्ही नाना पटोलेंबद्दल एवढं बोललात की त्यांनी त्या या प्रश्नावरनं झालं आणि असं झालं. तुम्ही नाना पटोलेंना तुमच्या आघाडीचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून घोषित करा आणि तुम्ही निवडणूक लढा, असं माझी तुम्हाला शुभेच्छा आहे.
अहो तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे, तुम्ही कशाला काळजी करता? आमचा मी पुन्हा येईनचा प्रवास आता मला मोकळं करा, इथपर्यंत येऊन पोचला, त्यावर काय मत आहे तुमचं? तुमचे नेते देवेंद्रजी विदर्भामध्ये दोन जागांच्या वर
आज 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 हा विषय आज हा विषय चर्चेला आज हा विषय चर्चेला नाही, पण लक्षात अगदीच घ्यायला लागेल. कपिल ढोके, मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीस पण परत आले आणि नरेंद्र मोदी पण परत आलेले आहेत.
येऊन पोचले.
चर्चेला आपण चर्चेला आपण वेगळ्या वळणावर न्यायला नको. आपण हे मान्यवर सगळे या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. देशामध्ये पुढील दहा वर्ष रालोआचंच सरकार राहील अशा प्रकारची भविष्यवाणी झाल्यानंतर हे रालोआचं सरकार कशा पद्धतीनं असेल, त्याची आव्हानं काय इत्यादी मुद्द्यांवर आपण केलेल्या चर्चेत जे मान्यवर आपल्या सोबत आहेत त्या सर्वांना आता मी धन्यवाद देतोय, आभार मानतोय. Lakshvedhiची ही चर्चा तुर्तास इथेच थांबवतोय. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.